सर्वांना नमस्कार. रुद्रदामिनी लव्ह स्टोरीचे 124 एपिसोड यापूर्वीच अपलोड केलेले आहेत. कृपया ते सगळे एपिसोड ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला भेट द्यावी आणि ही कथा तुम्हाला प्लेलिस्टमध्ये सलग ऐकायला मिळेल. आता जिल्ह्याचे SP अमर भालेराव यांनी विशालला पाहिलं आणि स्वतःचं पद विसरून ते वाकून विशालला नमस्कार करून म्हणाले, सर, मी तुमचा शिष्य आहे आणि तुम्ही माझे गुरु आहात. प्लीज इथे बसा. असं म्हणून त्यानं विशालला त्याच्या शेजारी बसवलं आणि मग सगळ्यांकडे त्यांनी एक नजर फिरवली तर त्यांच्यासमोर त्याच्यापेक्षा जास्त वयाचे सगळेच बसलेले इन्स्पेक्टर होते. काहीजण 50च्या पुढचे, काहीजण 40शीतले असे होते. विशाल मात्र त्या सगळ्यांकडे पाहत होता आणि त्याला या सगळ्यांमध्ये फक्त भ्रष्टाचारी चेहरे दिसत होते. रंगादादासारख्या व्हाईट कॉलर गुन्हेगाराचे तळवे चाटणारे सरकारी नोकर दिसत होते. मग SP बोलायला लागले आणि सगळ्यांना म्हणाले, good morning all of you. मी अमर भालेराव, मी मूळचा मुंबईचा. अशा प्रकारे त्याने त्याची ओळख करून दिली आणि ते ऐकून विशालच्या लक्षात आलं की अमर भालेराव ज्या कॉलेजमध्ये शिकले त्या कॉलेजमध्ये विशाल एकदा लेक्चरला गेला होता आणि ते कॉलेज दामिनीचं सुद्धा होतं आणि बहुतेक त्याच्याच लेक्चरमुळे प्रभावित होऊन तो या क्षेत्राकडे वळला असावा. आणि म्हणून तो विशालला त्याचा गुरु मानत होता. मग अमर भालेराव म्हणाले, आपल्याला या शहराची बिघडलेली घडी बसवायची आहे. माझ्याकडून तुम्हा सगळ्यांना पूर्ण सहकार्य असेल. आशा करतो की तुम्ही सुद्धा सगळे मला सहकार्य कराल आणि आपल्या डिपार्टमेंटची मान खाली जाणार नाही याकडे आपण लक्ष देऊ. मग अशा प्रकारे ही छोटी मीटिंग संपली. आता सगळे आपल्या आपल्या ड्युटीसाठी निघून गेले. विशालही पुन्हा पोलीस स्टेशनला गेला आणि पुन्हा अचानक पोलीस स्टेशनवर कोणीतरी दगडांचा वर्षाव करायला सुरुवात केली. विशाल बाहेर येऊन बघतो तर रंगादादाचे गुंड होते ते आणि विशाल खूप चिडला. त्याला आता खूप राग आला होता. त्याच्या सहनशक्तीच्या पलीकडे हे सगळं गेलं होतं आणि विशालने त्या गुंडांना पकडण्यासाठी काठी हातात घेतली आणि त्यांच्या मागे धावला, पण तोपर्यंत ते लांब पळून गेले होते. या गुंडांची इतकी हिंमत की पोलीस स्टेशनवर त्यांनी दगड फेकावेत, हे विशालच्या समजण्यापलीकडे होतं. आणि पुन्हा अचानक त्याचा फोन वाजला. विशालने तो अननोन नंबर पाहिला आणि फोन घेतला. विशालने जसा फोन घेतला तर समोरून SP अमर भालेराव बोलत होते आणि आता तो खूप आदरानं विशालला म्हणाला, Agnihotri sir, I want to meet you. आणि विशालने लगेच खुर्चीतून उभा राहत एक कडक सॅल्यूट ठोकत म्हणाला, येस सर, जय हिंद सर.
Any time. बोला, मी तुम्हाला कुठे आणि कधी भेटू? अमर भालेराव म्हणाले, आज संध्याकाळी माझ्या बंगल्यावर तुम्ही डिनरसाठी येताय. विशालला तर समजतच नव्हतं की हे सगळं खरं आहे की काय. मान्य आहे, विशालपासून प्रेरणा घेऊन भालेराव या क्षेत्रात आले होते, पण तरीही वरिष्ठ अधिकारी असून इतका रिस्पेक्ट करत होते ते अग्निहोत्रीचा. मग संध्याकाळी विशाल हातामध्ये बुके घेऊन त्यांच्या घरी गेला. अमर भालेरावची आई बाबा त्यांच्यासोबत राहत होते. त्याचं अजून लग्न झालं नव्हतं. विशालने त्याला बुके दिला, हस्तांदोलन केलं आणि दोघेही गप्पा मारत बसले. बोलता बोलता एकमेकांच्या घरची सुद्धा ओळख झाली. मग विशाल म्हणाला, पण सर. तसा अमर म्हणाला, एक्सक्यूज मी अग्निहोत्री सर, मी तुमच्यापेक्षा खूप लहान आहे आणि मी तुम्हाला खूप उच्च स्थानी मानतो. तुमच्यासारखा पोलीस ऑफिसर महाराष्ट्रातच काय पण जगातही शोधून सापडणार नाही. सो प्लीज, आपण जेव्हा दोघे एकत्र असू तेव्हा तुम्ही मला फक्त अमर म्हणाल का? विशाल आता थोडा हसला आणि त्याच्या इच्छेचा मान ठेवून म्हणाला, खरं तर माझ्यासाठी हे खूप अवघड आहे, पण मी प्रयत्न करेन. अमर म्हणाला, नो सर, प्रयत्न नकोय. तुम्ही मला फक्त आणि फक्त अमर म्हणायचं आहे. मला ते खूप जास्त आवडेल. विशाल हसून म्हणाला, ओके अमर. मग अमर भालेराव म्हणाले, सर, मी इथे नवीन आहे आणि मला असं वाटतं की तुम्ही मला मार्गदर्शन करावं. तुमच्या एरियाची अवस्था काय आहे ते मला जरा समजून सांगाल का? विशालने त्याला सगळं सत्य सांगितलं. आतापर्यंत काय काय झालं ते सांगितलं. मग अमर म्हणाला, सर, तुमच्याकडे सगळे पुरावे आहेत का? विशाल म्हणाला, ऑफकोर्स आहेत ते. मी ते सगळे जपून ठेवलेले आहेत. कारण आपल्या जॉबमध्ये मेलेले मुर्देसुद्धा महत्त्वाचे असतात. कारण जिवंत माणसं तर खोटं बोलतात ना, आणि मेलेली माणसं खरी बोलतात. म्हणून त्यांना कधीच निग्लेक्ट करायचं नसतं. अमर हसून म्हणाला, बघा सर, तुमच्याकडून शिकण्यासारखं किती काय काय आहे. म्हणून मला तुम्ही आदर्शस्थानी आहात. विशाल म्हणाला, पण अमर, तू मला कसा ओळखतोस? मी जर चुकत नसेल तर मी फक्त एकदा तुमच्या कॉलेजवर आलो होतो, राईट? तरी तू मला लक्षात ठेवलंस? अमर म्हणाला, येस सर, मी कॉलेजच्या दुसऱ्या वर्षाला होतो. खरं तर मला दुसऱ्या क्षेत्रात जायचं होतं, पण तुमचं लेक्चर ऐकलं, तुमची पर्सनॅलिटी पाहिली आणि मी सुद्धा तुमचा फॅन झालो. तुमच्या प्रत्येक शब्दातून देशप्रेम ओसंडून वाहत होतं सर. असं वाटत होतं की कुठल्या तरी ऋषीमुनीच्या तोंडून गीतेचं सार ऐकतोय. आणि तेव्हाच ठरवलं की याच क्षेत्रात यायचं.
तुम्हालाच आदर्श मानायचं आणि तुमच्यासारखंच काम करून दाखवायचं. आणि सर, मी खूप खुश आहे, कारण मला तुमच्यासोबत काम करायला मिळणार आहे. आणि आता सर, अजिबात घाबरायचं नाही, मी आहे ना तुमच्या पाठीशी. तुम्हाला काय हवं ते करा. त्या रंगादादाच्या छातीवर हवं तसं नाचा, माझी फुल परमिशन आहे तुम्हाला. आणि विशाल म्हणाला, thank you, आता मी रंगादादाला सोडत नसतो. आणि विशाल म्हणाला, अमर, तुझं लग्न झालंय का? अमर हसून म्हणाला, नाही सर, अजून नाही झालं. विशाल म्हणाला, का? आणि आता अमरची आई आली आणि म्हणाली, कारण त्याचं एका मुलीवर प्रेम होतं, पण शेवटपर्यंत तो बोललाच नाही तिच्याशी. कॉलेज संपलं आणि आता अजूनही तो असाच बसला आहे. विशालनं अमरकडे चकित होऊन पाहिलं आणि म्हणाला, का? का नाही बोललास तू तिच्याशी? अमर हसून म्हणाला, सर, घाबरत होतो तिला. तिचा स्वभाव पाहिला आणि तिचा आवाज ऐकला की अंगावर वीज कोसळल्यासारखं व्हायचं. अगदी सौदामिनीच होती बघा ती. मी जर तिच्यासमोर काही बोललो तर ती माझं काय करेल काय माहीत असं वाटायचं मला. अपमानाची भीती वाटायची. कोणावर प्रेम वगैरे करणाऱ्या मुलीतल्या टाईपमधली नव्हती ती. हुशार होती, माझ्याच वयाची होती, पण दुसऱ्या क्लासमध्ये होती. तिची साईड आणि माझी साईड वेगवेगळी होती. आणि सर, माझा स्वभाव खूप सौम्य आहे, मला जास्त राग येतच नाही. आणि सर, इथं काम करायला राग यावा लागतो का हो? पण मला तुमच्यासारखं रागावता येत नाही बरं का. विशाल आता हसला आणि म्हणाला, काही गरज नाही रागवायची, तू जसा आहेस तसाच राहा, पण आपले अधिकार मात्र लक्षात ठेवायचे. अधिकाराच्या धाकावर सुद्धा तू खूप काही करू शकतोस. पण मला सांग, ती इतकी रागीट होती तरी तुला कशी आवडली रे? अमर म्हणाला, काय माहीत सर, बहुतेक अपोजिट पोल अट्रॅक्शन म्हणतात तसं असेल. तिचा आणि माझा स्वभाव अगदी विरुद्ध आहे म्हणून मला ती आवडली असेल. पण तिनं माझ्याकडे कधी व्यवस्थित बघितलंय की नाही हेही मला माहीत नाही. आणि आता विशाल तर चकितच झाला आणि म्हणाला, अमर, हे योग्य नाही. तुझं प्रेम होतं तर बोलायला हवं होतंस. आता तिचं लग्न झालंय का? अमर म्हणाला, काय माहीत नाही सर, पण मी अजूनही तिच्यावरच प्रेम करतोय. आणि विशाल म्हणाला, मी तिचं नाव विचारू शकतो का तुला? आणि वाईट वाटलं तर मी येऊ शकतो तिच्याशी बोलायला तुझ्याबद्दल. अमर म्हणाला, सर, तिचा पत्ता माहीत नाही, तिच्याविषयी जास्त काही माहिती नाही. विशाल आता अमरचं नवल वाटत होतं, पण बहुतेक दोघेही एकमेकांसारखेच होते. विशाललासुद्धा पद्मिनीबद्दल काही माहीत नसताना, ती कशी आहे, कुठे आहे माहीत नसतानाही.
तो तिच्यावर प्रेम करतच होता की. मग अमरने तसं प्रेम केलं तर त्यात चूक काय असं त्याला वाटलं. मग अमर म्हणाला, पण तिचं नाव फक्त माहीत आहे मला. विशाल म्हणाला, काय आहे तिचं नाव? आणि अमर म्हणाला, दामिनी. आणि हे नाव ऐकून विशालला आता खूपच धक्का बसून गप्प बसला आणि म्हणाला, काय म्हणालास, काय नाव आहे तिचं? अमर म्हणाला, दामिनी. विशाल म्हणाला, आणि तिचं आडनाव काय आहे? अमर म्हणाला, मला नाही माहीत, फक्त इतकंच माहीत आहे. आणि विशाल म्हणाला, एक मिनिट. आणि त्यानं पॉकेटमधून दामिनीचा छोटा फोटो काढला आणि त्याला दाखवून म्हणाला, ही आहे का ती? अमर म्हणाला, येस सर, ती हीच आहे, पण हिचा फोटो तुमच्याकडे कसा? विशाल हसून म्हणाला, अमर, ती माझी सख्खी बहीण आहे, दामिनी अग्निहोत्री. अमर आता खूप हरकून गेला, पण विशाल म्हणाला, अमर, पण तिचं लग्न झालं आहे आणि तिला एक मुलगासुद्धा आहे. आणि आता अमरसुद्धा खूप हसायला लागला आणि म्हणाला, ओ my God, म्हणजे आता मी तिच्यासाठी थांबण्यात काहीच पॉईंट नाही. विशाल म्हणाला, हो, तू तुझ्या आयुष्यात पुढं गेलं पाहिजे आता. आणि अमर म्हणाला, बट सर, थोडं वाईट वाटतंय बरं का. विशालने त्याच्या हातावर हात ठेवला आणि म्हणाला, डोंट वरी, तुलासुद्धा तुझा योग्य जोडीदार नक्कीच मिळेल. मग अमरच्या आईने डिनर लावला, सगळ्यांनी मिळून डिनर केला. आणि आता निघताना अमर म्हणाला, सर प्लीज एक रिक्वेस्ट आहे तुम्हाला, मी दामिनीवर प्रेम करतो, दामिनीला हे सांगू नका. विशाल म्हणाला, ओके, नाही सांगणार, पण तू लवकर लग्न करणार आहेस. अमर म्हणाला, पण मुलगी तुम्ही शोधणार आहात. आणि विशाल पुन्हा हसला खूप मोठ्यानं. मग अमर म्हणाला, सर आता मिशन रंगा सुर्वे लवकरात लवकर सुरू करायचं. खरं तर तुमच्या बाबतीत जे घडलं ते माझ्या कानावर आलंय, म्हणून तुम्हाला मोटिवेट करण्यासाठी मी आज इथं बोलावलं होतं. आणि सर, मुंबईसारखाच इथेही तुमच्या कामाचा ठसा उठवा आणि दाखवून द्या या सगळ्यांना मुंबईच्या छोकऱ्याची कमाल. विशाल आता खूप हसला आणि म्हणाला, अमर, तू आणि मी आपण दोघेही मुंबईचे छोकरे आहोत. आणि अमर खूप हसला. आता विशाल आज पुन्हा घरी गेला आणि त्यानं हात धुवून रंगादादाच्या मागे लागण्याची तयारी सुरू केली. रंगाला मात्र समजलं होतं की जुन्या SPंची बदली होऊन नवीन SP आले आहेत आणि आता तो नव्या SPंना सुद्धा घोळात घेण्याची तयारी करत होता. अमरने याआधी कुठेच काम केलं नव्हतं, त्यामुळे त्याच्या कामाची पद्धत कशी आहे हे कोणालाच माहीत नव्हतं.
त्यामुळे तो रंगाची मदत करेल की नाही हे सुद्धा त्याला माहीत नव्हतं. पण तरीही त्यानं एक माणूस भली मोठी पैशांची बॅग घेऊन अमरकडे पाठवला आणि अमरने ते पैसे पाहून खुश झाला आणि ते पैसे त्यानं ठेवून घेतले. आणि रंगादादाला वाटलं की आता हे SP सुद्धा आपल्या फेवरमधले झाले आहेत. पण अमरने मात्र त्या सगळ्या नोटा लगेच सील केल्या आणि त्यासुद्धा रंगादादाच्या विरोधात एक पुरावा म्हणून कोर्टात वापरायचं ठरवलं. पण रंगादादाला मात्र वाटत होतं की आता पुन्हा अग्निहोत्री माझं काहीच वाकडं करू शकत नाही, कारण आता SP तर आपल्याच खिशात आहेत. पण आता ही सगळी चाल होती विशाल आणि अमरची रंगादादाला गाफील ठेवण्याची. SP फेवरमध्ये आहेत म्हणून रंगादादा चुकांवर चुका करणार होता, बेसावध राहून धंदे करणार होता. आता ही असली पोलिशी डोकी रंगादादाच्या समजण्यापलीकडे होती. फक्त पैशाच्या जोरावर तो खूप उड्या मारत होता आणि आजपर्यंत वाचला होता, नाहीतर त्याला एखादा प्रामाणिक पोलीस कॉन्स्टेबलसुद्धा पुरून उरेल इतका मूर्ख होता तो. पण आता प्रत्येक पावला पावलाला त्याच्यासाठी सापळा रचला जाणार होता. विशालने त्याच्या विरोधात खूप पुरावे गोळा केले आणि जेणेकरून आता त्याला पुन्हा पोलिसांच्या आणि कायद्याच्या कचाट्यातून सुटण्याची तसूभरही संधी मिळणार नव्हती याची व्यवस्था केली. आणि आता विशालची सगळी जय्यत तयारी झाली. त्याने अमरला फोन केला आणि अमरची परवानगी मागितली. इन्स्पेक्टर अमर भालेरावने लगेच परवानगी दिली आणि विशालने मोठी पोलीस फोर्स मागवली. रंगादादा निवांत झोपला होता त्याच्या आलिशान बेडवर आणि आता त्याच्या सगळ्या साथीदारांना एक एक करून गाडीत भरलं आणि गाडी तुरुंगाच्या दिशेने रवाना झाली. आणि विशाल रंगादादा झोपेतून उठायची वाट बघत तिथेच खुर्चीत बसला होता. आणि सकाळ झाली, 6:30 वाजल्या तरीही रंगादादा उठला नाही. आणि विशालने ग्लासभर थंड पाणी त्याच्या तोंडावर ओतलं तसे रंगादादाने दचकून डोळे उघडले. तसा त्याला समोर विशाल दिसला आणि विशालच्या हातात बेड्या होत्या. आणि विशाल त्याला हसून म्हणाला, उरलेली झोप आता तुझ्या नव्या सासरवाडीत पूर्ण कर, असं म्हणत त्याला खेचूनच बाहेर आणला आणि चालवतच विशाल त्याला पोलीस स्टेशनला घेऊन निघाला. आता सगळेजण रंगादादाची ती अवस्था बघत होते. विशाल त्याला खेचत होता, ढकलत होता, पळवत होता. त्याची फार दयनीय अवस्था करून टाकली होती विशालनं. ज्या रंगादादाला सगळे घाबरायचे तेच आता त्याच्यावर हसत होते. ज्याच्या नावानं ते थरथर कापत होते त्याच्याच नावावर सगळे थुंकत होते. टीव्हीवर त्याचा लाईव्ह टेलिकास्ट सुरू होतं आणि प्रत्यक्ष अप्रत्यक्ष त्याच्या संपर्कात असणाऱ्या सगळ्यांचे धाबे दणाणले होते. आणि विशालनं रंगादादाची वरातच काढली होती.
आणि लॉकअप उघडलं आणि त्याला लॉकअपमध्ये ढकलून दिला आणि दरवाजा लावून घेतला. तरीही रंगादादा कॉलर टाईट करत म्हणाला, अग्निहोत्री, मी इथे जास्त काळ राहणार नाही. तुला माहीत आहे ना मी काय करू शकतो? विशाल म्हणाला, अगदी बरोबर बोललास तू. आता तू इथे जास्त काळ राहणार नाहीस, कारण आता तुझी परमनंटली जेलमध्ये रवानगी होणार आहे. आणि आता काही दिवसातच रंगादादाच्या विरोधात केस स्टँड झाली. विशालने यावेळी कोणतीही चूक केली नाही. त्याचे सगळे काळे धंदे पुराव्यासहित बाहेर आले होते आणि त्याला सश्रम कारावासाची शिक्षा झाली आणि रंगा नावाचा चॅप्टर कायमचा क्लोज झाला. आणि विशालने घरी येऊन पदर कापलेली पद्मिनीची साडी कपाटातून बाहेर काढली आणि तिला सुद्धा पेटवून दिली. विशालनं ती साडी अजूनही मुद्दाम जपून ठेवली होती आणि त्या साडीला पाहिलं की त्याला रंगादादाचा बदला घ्यायचा आहे हे आठवायचं. थोड्याच दिवसात तो पद्मिनीला सुद्धा पुन्हा नागपूरला घेऊन आला आणि आता विशालच्या नावानं खरंच सगळे थरथर कापत होते. तिथेही त्यानं त्याच्या कामाचा ठसा उमटवला आणि बेशिस्त शहराला त्यानं ताळ्यावर आणलं. हळूहळू सगळी गुन्हेगारी आटोक्यात येत होती. पद्मिनीला तर तिच्या नवऱ्याचा फार अभिमान वाटत होता, गर्व वाटत होता. आता दामिनीचा फायनल रिझल्ट लागला. दामिनी वकील झाली होती. तिच्या पदवीदान समारंभासाठी सगळे हजर होते. आता सगळ्यात जास्त आनंद रुद्रला झाला होता. समारंभावरून आल्यानंतर ती जेव्हा बेडरूममध्ये आली तेव्हा रुद्रनं तिला अलगद मिठीत घेतली आणि दामिनी म्हणाली, रुद्र अरे काय करतो, सोड मला. रुद्र म्हणाला, स्वतःला वाचवतोय मॅडम. ती म्हणाली, का वाचवताय स्वतःला माझ्यापासून? रुद्र म्हणाला, कारण आता जर माझ्याकडून माझ्या बायकोकडे दुर्लक्ष झालं तर सरळ केस होऊ शकते माझ्यावर, आणि केस करून घेण्यापेक्षा किस केलेला कधीही चांगला नाही का? असं म्हणून रुद्रनं तिच्या तोंडात तोंड घातलं आणि दामिनीनं सुद्धा त्याला घट्ट मिठी मारली आणि त्याला प्रतिसाद देऊ लागली.